श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये.
आजचा संपूर्ण दिवस हा फक्त आणि फक्त कामात गेला, कारण मला सातारला जायचं होतं. माझ्या चुलत भावाचं म्हणजेच मयूरचं लग्न होतं 2 दिवसांवर आणि त्या लग्नासाठी आम्हाला जायचं होतं. सो मग सगळ्यात अगोदर लग्नासाठी घेतलेला साडीचा ब्लाऊज कंप्लीट करून घेतला आणि त्याच्यावर फार वर्क नव्हतं केलं मी, पण खाली असे ट्रेंडिंगचे लटकन लावून घेतले. लटकनमध्ये थोडीशी वेगळे व्हेरिएशन केली होती. याचाही एक सेपरेट व्हिडिओ लवकरच चॅनलवर येईल. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. So मग सगळ्यात अगोदर ब्लाऊजचं काम कंप्लीट करून घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं आणि लगेचच तिसऱ्या दिवशी लग्न होतं. त्यामुळे मग मला आधी मध्ये अजिबातच वेळ मिळणार नव्हता. त्यामुळे मग आजच्या आज ब्लाऊज कंप्लीट करणं मस्ट होतं. त्यामुळे मग सगळ्यात अगोदर ब्लाऊज कंप्लीट करून घेतला आणि हे थोडे वेगळ्या स्टाईलचे लटकन लावले होते त्याला. तुम्हाला हे लटकन कसे वाटले तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान दिसत होते, ट्रेंडिंग आहेत, सो एक छान वेगळा लुक आला होता. त्यानंतर माझ्याच साडीला ट्युनिंग करणारा असा अर्चूसाठी एक ड्रेस मागवला होता मी आणि हे जॅकेट जे मी माझ्या ब्लाऊजच्या कापडातून थोडंसं कापड उरवून त्याच्यासाठी तो जॅकेट शिवला होता. स्वतः ब्लाऊज शिवण्याचा हा एक फायदा असतो की आपण आपल्याला हवं तसं कटिंग करू शकतो, त्यामुळे मग उरलेला कापडाचा असा छान यूज होतो. त्यानंतर अर्थात लग्नासाठी जायचं होतं आणि माझे खरं तर बरेच मेकअप प्रोडक्ट संपले होते, काही एक्सपायर झाले होते. त्यामुळे मग बरेचसे मेकअप प्रोडक्ट्सही मागवले होते, जे सुदैवाने आजच रिसीव झाले. आणि खरं तर NYBचे खूप सारे प्रोडक्ट रिव्ह्यूज आत्तापर्यंत पाहिलेत मी. खरं तर हा ब्रँड मी यापूर्वी कधीही वापरला नाही, पण यावेळी म्हटलं चला एकदा ट्राय करून बघूयात. जनरली मी माझ्या चेहऱ्यावर फार एक्सपेरिमेंट करत नाही, माझे ठरलेले ब्रँड असतात, मी तेच वापरते. पण यावेळी फर्स्ट टाईम थोडे वेगळे प्रॉडक्ट्स मागवले होते, म्हटलं ट्राय तरी करून बघूया. आणि या सगळ्याचाही रिव्ह्यू लवकरच तुम्हाला देईन मी. त्यानंतर अर्चू उठला होता, त्याचं सगळं आवरून झालं. त्यानंतर त्याला मग छान गार्डनमध्ये खेळायला नेलं आणि खरं तर <laughs> नवीन ड्रेस त्याला ट्राय करून बघितला होता, जो त्याला काढायचाच नव्हता, पण तो लग्नासाठी घेतला होता, त्यामुळे मग तो काढून व्यवस्थित मी प्रेस करून ठेवून दिला. आणि खरं तर सातारपासून साधारण एक तासभराच्या अंतरावर रहिमतपूर रोडला हॉल होता, जिथे आम्हाला लग्नासाठी जायचं होतं. सो मग पूर्ण दिवस थोडंसं लांब लोकेशन, त्यामुळे मग अर्चूसाठी काहीतरी खायला सोबत नेणं खूप गरजेचं होतं. म्हणूनच मी त्याला हे मूग डाळीचे स्नॅक बनवले होते. तर साधारण 5 ते 6 तास मी मूग डाळ भिजत ठेवली होती. त्यानंतर ती मिक्सरच्या भांड्यात घेतली, त्यामध्ये हळद, जिरं, थोडासा हिंग, थोडीशी कसुरी मेथी आणि लाल तिखट. हे बेडगी मिरचीचं तिखट मी वापरलं होतं, जेणेकरून रंग चांगला येईल. हे तिखट फार नसतं, फक्त रंग येतो याने. आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि डाळ ही साधारण एक वाटी होती, जी भिजवून दीड वाटीपर्यंत झाली होती. सो याचं छान मिक्सरला बॅटर फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्या मिश्रणामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ. मला साधारण 3 ते 4 वाट्या गव्हाचं पीठ लागलं होतं. आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचा नॉर्मल तूप घालायचं, मोहन घालायची गरज नाही, फक्त तूप ॲड करा. तुम्ही यामध्ये तेलही वापरू शकता, पण कारण की मी हे अर्चूसाठी बनवत होते, सो मी यामध्ये तूप घातलं होतं. आणि आपण जसं चपातीचा गोळा मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आणि साधारण अर्धा ते पाऊण तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा. तेवढ्या वेळात अर्चूसाठी शेंगदाणा लाडूही बनवून घेतले होते मी, ज्यासाठी मी एक वाटी शेंगदाणा, त्याला पाऊण वाटी गूळ, त्यानंतर थोडीशी ड्रायफ्रूट पावडर आणि वेलची पावडर हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलं. आणि फिरवताना थोडंसं जास्ती फिरवायचं, जेणेकरून लाडू पटकन वळला जातो. इनकेस जर मिश्रण ड्राय वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तूप ॲड करू शकता. यामध्येच तुम्ही मुरमुरे किंवा फुटाणे ह्या गोष्टीही घालून त्याचेही लाडू बनवू शकता. मी जनरली एकाड एक बनवते, म्हणजे एकदा फक्त शेंगदाण्याचे लाडू आणि एकदा फुटाण्याचे लाडू. सो यावेळी शेंगदाण्याचे लाडू बनवले होते, कारण पूर्ण दिवस बाहेर राहणार होतो, प्लस दुसऱ्या दिवशी प्रवासही होता आणि अधेमध्ये मग मुलांना काहीतरी चिप्स वगैरे असल्या गोष्टी देणं मला तरी पर्सनली पटत नाही. मी अजून अर्चितला एकदासुद्धा चिप्स वगैरे दिलेल्या नाही आहेत, त्यामुळे मग मी अशा होममेड गोष्टी कॅरी करते माझ्यासोबत. साधारण अर्धा पाऊण तासाने जे मूगडाळीचं मी पीठ बनवलं होतं ते छान मस्त मऊ झालं होतं. सो त्याचे छान असे गोळे करून घेतले, ते छान मळून घेतले आणि पातळ जशी आपण चपाती लाटतो अगदी इतकं पातळ लाटून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला हवा तसा तुम्ही शेप याला देऊ शकता, कापण्यांसारखा आकार देऊ शकता किंवा शंकरपाळ्यांसारखा चौकोनी बनवू शकता किंवा ट्रायंगल शेप देऊ शकता. तुम्हाला हवा तसा तुम्ही कुठलाही शेप याला देऊ शकता. शेप दिल्यानंतर यावर अशा फोकनी टोचे मारून घ्यायचे, जेणेकरून हे फुगणार नाही, कारण फुगलं की ते मऊ पडतं. तुम्ही अगोदरही असे होल करून घेऊ शकता आणि त्यानंतरही कटिंग करू शकता, डिपेंड्स ऑन you. मी अगोदर कटिंग केलं होतं आणि नंतर होल केले होते, पण मला ते थोडंसं नंतर डिफिकल्ट वाटलं. सो मी सेकंड घाण्यापासून पोळी लाटून झाली की मग होल करून घेतले अगोदर आणि मग कटिंग केलं, सो that की प्रोसेस थोडीशी इझी झाली.
आणि लो टू मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता हे ज्यावेळी तुम्ही व्यवस्थित तळून घेता, साधारण हे 15 ते 20 दिवस आरामात टिकणारा स्नॅक्स आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर मूगडाळ, त्यानंतर गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ अशा गोष्टी आहेत, तिथे कुठेही मैदा वगैरे यूज नाही केला, त्यामुळं मुलांसाठीही पौष्टिक आणि हेल्दी आहे. तळून घेतल्यानंतर यावर थोडासा चाट मसाला घालायचा, ज्याने टेस्ट अजून इन्हान्स होते आणि छान चटपटीत असं हे स्नॅक्स तयार होतं. त्यानंतर मला गडांगण बनवायचं होतं. तर गडांगण म्हणजे सातार साईडला आपण ज्यावेळी स्पेशली जर घरातलं लग्न असेल किंवा खूप जवळचं लग्न असेल तर आहेरासोबतच एक गोड पदार्थ द्यायची पद्धत आहे. मग कोणी रव्याचे लाडू देतं, कोणी जिलेबी देतं, कोणी गुलाबजाम देतं किंवा इतर कुठलाही गोड पदार्थ किंवा फ्रूट्स द्यायची पद्धत आहे. तर घरातलं लग्न होतं, त्यामुळे मग म्हटलं घरीच काहीतरी बनवून छानसं न्यावं आणि म्हणून मी थोडासा वेगळा पदार्थ निवडला होता, तो म्हणजे चंपाकळी आणि चिरोठे. तर सगळ्यात अगोदर चिरोठ्यांसाठी आणि चंपाकळीसाठी पीठ मळून घेतलं. मैद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने पीठ मळायचं. त्यानंतर हा साठा बनवला होता. तर साठा म्हणजे साजूक तूप, त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर घालायचं आणि ते छान फेटून घ्यायचं. ज्यावेळी तुम्ही तुमची पोळी पूर्ण लाटून होईल त्याला असे खाचे द्या आणि त्यानंतर ते तूप थोडंसं गॅसवरती वितळून घ्या, म्हणजे साठा थोडासा पातळ होतो आणि व्यवस्थित पसरवता येतो. तर दोन पोळ्या करायच्या, एकावर एक पोळ्या अशा ठेवायच्या आणि दोन्ही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा. पहिल्या पोळीला थोडा जास्त साठा लावायचा, दुसऱ्या पोळीला थोडा कमी लावला तरी चालू शकतो. शेवट तोंड असं पूर्णपणे साठ्याने बंद करून त्याचा छान रोल बनवून घ्यायचा आणि आपण करंजाला जसे गोळे करतो त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. आता चिरोटे हे जनरली दोन पद्धतीने लाटले जातात, एक तर गोल चिरोठा आणि एक उभा जो खारीच्या आकाराचा असतो. मी मोस्टली गोल चिरोठे केले होते कारण ते जास्त क्रिस्पी होतात आणि त्याला पदर जास्त छान सुटतात. आणि खारीच्या आकाराचे 2-3 बनवले होते मी फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. अदरवाईज मोस्टली सगळेच चिरोठे मी अशा पद्धतीने गोलच बनवून घेतले होते. सो तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही चिरोठ्यांना आकार देऊ शकता. चिरोठे जनरली दोन पद्धतीने बनवतात, एक तर पाकातले चिरोठे किंवा साखर पेरून केलेले चिरोठे. मी इथे साखर पेरून करणार होते आणि हा जो शेप आहे हा खारीसारखा शेप आहे. तर चिरोठे छान लाटून झाल्यावर तळूनही घेतले आणि त्यानंतर त्याच्यावरती अशी पिठी साखर पेरायची. चिरोठा गरम असतानाच पिठी साखर पेरायची, जेणेकरून ती त्याला चिकटली जाते आणि चिरोठा पुरेसा गोड होतो.
खरं तर त्या दिवशी माझी फार गडबड झाली होती. सगळे पदार्थही बनवायचे होते, प्लस जेवणही बनवायचं होतं, मध्येच अर्चूचीही लुडबुड सुरू होती. त्यामुळे सगळ्याच गोष्टी प्रॉपर मला शूट नाही करता आला, पण जेवढा करता आला त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर त्याच पिठापासून मी चंपाकळीसुद्धा बनवली होती. तर चिरोठे आणि चंपाकळी सेम पिठाची बनवली जाते, फक्त बनवण्याची पद्धत वेगळी असते. आणि ॲज कम्पेअर टू चिरोठा चंपाकळी ही थोडी कमी तेलकट असते, कारण चिरोठ्याला आपण साठा लावतो, त्यामुळे चिरोठे थोडेसे तेलकट बनतात, पण ते तितकेच खायला खुसखुशीतही लागतात. सो ही तुमची चॉईस आहे, तुम्हाला चंपाकळी बनवायची आहे की चिरोठे बनवायचे आहे. बट दोन्हीही टेस्टला खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात आणि इस्पेशली चहासोबत हे स्नॅक्स खूप छान वाटतं. सो मी दोन्हीही बनवले होते. इथे मी चंपाकळीमध्ये हळदीचा वापर केला नव्हता. तुम्हाला हवं तर तुम्ही हळदीचा वापर करू शकता, कारण चंपाकळी म्हणजे चाफ्याची कळी आणि त्याच्यासारखा या पदार्थाला आकार असतो, म्हणूनच याला चंपाकळी असं म्हणतात. आणि याला मी कसा शेप दिला आहे हे तुम्ही बघितलंच असेल की गोल पुरी लाटून घ्यायची, त्यानंतर उभ्या त्याला खाचा करून घ्यायच्या आणि फक्त गोल गोल ती पुरी फिरवत न्यायची. ॲटोमॅटिक तिला चंपाकळीसारखा आकार येतो. फक्त तळताना थोडीशी काळजी घ्यायची की तेलामध्ये सोडल्यावर लगेचच पलटी नाही करायची, थोडीशी कडक होऊ द्यायची, जेणेकरून ती तिचा शेप प्रॉपर घेईल. तुम्ही जर लगेचच पलटली तर त्याच्या ज्या पाकळ्या आहेत ते एकमेकाला चिकटू शकतात आणि मग ती तेवढी व्यवस्थित फुलत नाही किंवा तसा आकार तिला येत नाही. त्यामुळे थोडीशी तळताना व्यवस्थित काळजी घ्यायची. सेम चिरोठ्यांचंही आहे. चिरोठे बनवायला फारसा वेळ नाही लागत, पण ते तळायला थोडा वेळ लागतो आणि जेवढा तुम्ही मंद आचेवर छान कुरकुरीत चिरोठा तळाल तितका तो खायला खुसखुशीत आणि खमंग लागतो. सो अशा पद्धतीनं अर्चूसाठीचं स्नॅक्स आणि चिरोठे आणि चंपाकळी सगळंच बनवून तयार होतं. आणि चंपाकळी असेल किंवा चिरोठा असेल त्याच्यावर अशी गरम गरमच साखर भुरभुरायची. तुम्हाला जर पाखातले चिरोटे करायचे असतील तर अशाच पद्धतीने चिरोटे करायचे, फक्त साखरेचा पाक बनवायचा आणि गरम चिरोठा पाकामध्ये टाकून साधारण एक 5 ते 10 मिनटं ठेवायचा आणि लगेचच काढून त्याला थोडा वेळ निथळायला ठेवायचं. पाकातले चिरोठे तयार आहेत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe. Stay tuned and thanks for watching.